नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी आणि कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथील आजचे म्हणजे दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत पुणे गुलटेकडी येथून. आज पुणे गुलटेकडी येथे कांदा बाजार भावामध्ये बदल हा पाहावयास मिळालेला आहे. पुणे गुलटेकडी येथे आज एकशे वीस कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये एक्स्ट्रा सुपर फुल गोळा साईज कांद्याला एक हजार सातशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर गोळा साईज कांदे एक हजार सहाशे रुपयांपासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मीडियम साईज कांद्याला एक हजार चारशे रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. गोल्टा कांदा एक हजार रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. गोल्टी कांद्याला सातशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे आणि चिंगळी कांदे चारशे रुपयांपासून सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे विकले गेलेले आहेत. तसेच A P M C Navi Mumbai येथे गोळा साईज कांदा एक हजार सातशे रुपयांपासून एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार पाचशे रुपयांपासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. दोन नंबर क्वालिटीचे कांदे एक हजार तीनशे रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. गोल्टा कांदा एक हजार रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर गोल्टी कांद्याला सहाशे रुपयांपासून नऊशे रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे आणि पांढरा कांदा एक हजार आठशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज A P M C Navi Mumbai येथे विकला गेलेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.